आणि राज्य सरकारने खर तर दर्जेदार दिलं पाहिजे कारण जोपर्यंत सक्तीचं आणि मोफत शिक्षण इथल्या प्रत्येक नागरिकांना किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाज बांधवाला कुठल्याही जाती धर्माचा असू द्या त्याला सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळावं हा खर तर प्रत्येकाचा हक्क अधिकार आहे राईट right टू एज्युकेशन आरटीई हा त्याचाच एक भाग आहे राज्य सरकारने खर तर इतका कपाळकरांचा निर्णय घेतला म्हणजे मनाला इतके वेदना झाल्या की आमच्या गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या कामगारांच्या पोरांना या आरटीई मुळे इंग्लिश मिडियमच्या चांगल्या शाळेमध्ये ज्याची पत नाही पात्रता नाही जो गरीब आहे पण त्याच्या पण मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे का तुमच्या काय बापदाच्या शेतातल्या काही म्हणजे चिंचा त्या ठिकाणी चोरायला जाणार आहेत का आंबे चोरायला जाणार आहेत काहीच नाही ज्या शाळा उघडल्यात त्या शाळेमध्ये फक्त शिक्षण घ्यायला मुलं जाणार होती पण ह्या शिंदे फडणवीस पवार सरकारने आणि अत्यंत कपाळ कपाळकरंट्या शिक्षण विभागाने ज्याने कुणी शासनाला रिपोर्ट पाठवला असेल आज आर टी ई मधून दोन हजार चोवीसच्या शैक्षणिक वर्षापासून आर टी ई मधून ज्या काही इंग्रजी माध्यमांच्या ज्या काही खाजगी शाळा होत्या तिथं ऍडमिशन मिळणार नाहीत कोणा हा शिक्षण विरोधी कपाळ करंटा माणूस सरकारवर दोष देऊ का प्रशासनाला दोष देऊ कारण आमच्या मुलांना चांगल्या शाळा मिळत होत्या कुणाच्या पोटात गोळा आला खर तर शिक्षण मंत्री महोदय तुम्ही इतका चुकीचा निर्णय खरं तर तुमच्याकडून तरी अपेक्षा नव्हती खर तर शिक्षण मंत्री असो किंवा शिक्षण आयुक्त असो शिक्षण संचालक असो किंवा उपसंचालक असो ही लोक खुर्चीवर बसतात हे राज्याच्या शिक्षणाचं धोरण मजबूत करण्यासाठी औ शाहू महाराजांचा थोडा तरी आदर्श घ्यायचा होता महात्मा फुलेंचा सावित्रीबाई फुलेंचा थोडा तरी आदर्श घ्यायचा होता शिक्षणाचं महत्व तुम्हाला माहित असेल कारण तुम्ही सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेतून आला असा आज काय केलं आर टी मधून आता फक्त सरकारी शाळा दिसणार आणि त्याच ऑप्शन म्हणून त्या ठिकाणी नोंद करता येणार दुसऱ्या शाळा नाही किती मोठं दुर्दैव आहे काय पाप केलं होतं यावर्षी ज्यांची सहा वर्ष साडेसहा वर्ष पावणे सात वर्ष ज्यांची पूर्ण झालेत आणि ज्यांना पहिलीला ऍडमिशन घ्यायचंय त्यांच्या मुलांना आता इंग्रजी माध्यमाच्या शाळा मिळणार नाहीत जे पालक असतील आई वडील असतील आणि तुम्ही जर जिवंत विचारांचे असाल तर तुम्ही शिक्षण म्हणजे जो शिक्षण अधिकारी आहे तिथूनच सुरुवात करा विचारायला आम्हाला का या शिक्षणाच्या मूलभूत हक्कापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलं मला आठवत आहे मी दरवर्षी पुण्यामध्ये त्या लाल देवळामध्ये शिक्षण उपसंचालक बसतात त्या अधिकारी जरी काय दोन तीन वर्षाला बदलले तरी त्यांना माहितीये शाळा सुरू व्हायच्या आणि किंवा आरटीच्या या सगळ्या जानेवारी महिना उजळला की आम्ही त्यांच्या ठिकाणी पाठीमागे लागले आणि संभाजी ब्रिगेड म्हणून आम्हीच नाही जे जे विद्यार्थी चळवळीमध्ये काम करतात किंवा शैक्षणिक चळवळीमध्ये काम करतात ती आमची सगळी भावंड किंवा बहिणी या आंदोलनासाठी नेहमी भांडत असतात लढत असतात याच्यामध्ये ही फक्त सर्वसामान्य लोकांचं आहे ज्यांचं हातावर पोट आहे आणि ज्याला वाटतं की मी काम धंदा करून सुद्धा माझ्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतो काय गोळा उठला यांच्या पोटामध्ये की जे या खाजगी शाळा हे केल्या बर सरकार काय ह्या खाजगी शाळांना पैसे पुरवत नाही का जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी ऍडमिशन झालेले आहेत त्यांची फीस ही शासन घेते ते शाळेला मग असा दुर्दैवी निर्णय घेण्याचं कारण काय मित्रांनो मला एवढंच सांगायचंय आणि याच विषयावर मी चर्चा करणार आहे सर्वांचं मी संतोष शिंदे या चर्चेमध्ये हार्दिक स्वागत करतो विनंती एवढीच आहे अजून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा सरकारमध्ये बसलेली प्रशासनामध्ये बसलेली जरी शेतकऱ्याच्या किंवा सर्वसामान्य कुटुंबात जन्माला जरी आलेली असली तरी ही सगळी गोरगरिबांच्या विरोधात असणारी माणसं आहेत हे माझ्या आता ते सिद्ध झालेलं आहे त्याचं कारण सुद्धा तसच आहे काय म्हणजे शिक्षण मंत्र्यांच्या घरातल्या शाळा होत्या का मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील सगळे पाल, पालक पालकमंत्री सगळे मंत्रिमंडळ ह्याच्यातला एकालाही आपल्या मतदारसंघातल्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांचं आपण नुकसान करतोय असं एकालाही वाटलं नव्हतं का, का एखाद्या शेतकऱ्याचं कामगाराचं पोरग किंवा जो हातावर काबाड कष्ट करून त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करतो आणि जो उत्पन्नाचा दाखला देऊन त्या ठिकाणी ऍडमिशन घेतो त्या मुलाला जर चांगल्या इंग्लिश मिडियमच्या शाळेत ऍडमिशन मिळालं बापाच्या चेहऱ्यावरचा आनंद किती भयानक असेल पण तो आनंदच हिरावून घेण्याचं काम शिंदे फडणवीस सरकारने केलंय मी सरकारला दोष देऊ परत म्हणतोय त्यांच्या निर्णयाला दोष देऊ का प्रशासनाच्या अत्यंत हलगट कारभाराला दोष देऊ कारण जे जे शिक्षक असतील आणि जे जे शिक्षण विभागात काम करणारी माणसं असतील त्यांचं कधीच आयुष्यात चांगलं होणार नाही कारण त्यांनी गोरगरिबांच्या पोरांचं शिक्षण हिरावून घेतलंय त्या अधिकाऱ्यांचं कधीच भलं होणार नाही हे भ्रष्टाचारातच मरतील कुठंतरी नाहीतर हे ये म्हणजे यांची नियतच चांगली नाही ज्यांनी आरटीई मधून गोरगरिबांच्या पोरांचं खाजगी शाळातलं चांगलं शिक्षण ये हिरावून घेण्याचं काम केलं ना त्यांचं भलं होणार नाही अहो एकतर एका बाजूला शिक्षणाचं बाजारीकरण झालंय एका बाजूला लाखो फीस ही नर्सरी किंवा ज्युनियर के जी सिनियर के जीलाच मुलांना लाखो लाखो, लाखो रुपये द्यावे लागतात आणि लाखो रुपये सर्वसामान्य माणसाकडे नाहीत हो अशी मुलं गोरगरिबांची मुलं ह्या आर टीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारमुळे शिक्षण विभागामुळे आरटीच्या माध्यमातून त्यांना चांगल्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळत पण इतका वाईट आणि कपाळकरंटा निर्णय ह्या शिक्षण विभागाने घेतलाय की त्यांचं चांगलं होईल किंवा चांगलं व्हावं माझी तर अजिबात अपेक्षा नाहीये बरं ही सगळी जी खुर्चीवर बसलेली अधिकारी मंडळी असते कोणी रिपोर्ट पाठवलाय हो शासनाला शासन असा निर्णय घेणारच नाही कारण शासनाकडे इतक्या तक्रारी कारण ह्या सगळ्या शिक्षण संस्था चालकांची एक लॉबी आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना पैसे उकळायचे प्रत्येक शाळेमध्ये कुणाचे चाळीस शंभर दीडशे एवढे आर टी मधून ऍडमिशन द्यायचे प्रत्येक वर्षी एका वर्गासाठी हा ह्यांचा पोटसोड उठण्याचा कार्यक्रम आहे बरं एकदा पहिलेला ऍडमिशन घेतलं की ते दहावी पर्यंत असेल आठवी पर्यंत असेल बारावी पर्यंत असेल तो मुलगा शासनान त्यांना शिक्षण देणार आहे पण लाखो मुलांच कल्याण शासनाने आजपर्यंत केलंच आहे ना भलं केलंच आहे आत्ताच काय ह्यांना म्हणजे अशी वाईट प्रवृत्ती त्या ठिकाणी सुचली घाणेरडे विचार ह्या शिक्षण विभागाच्या मनात आले आणि त्यांनी असा निर्णय घेतला साहेब खरं तर या विरोधात रस्त्यावर उठलं उतरलं पाहिजे शिक्षण मंत्र्याला शिक्षण आयुक्तांना शिक्षण संचालकांना आणि उपसंचालकापासून शिक्षण जो असतो ना ताबा मारून बसलेला गट अधिकारी किंवा शिक्षण अधिकारी ह्या लोकांना सुद्धा धरलं पाहिजे आणि ह्यांच्या विरोधात आंदोलन केली का कामच्या पोरांच्या शिक्षणावर तुम्ही त्या ठिकाणी कुऱ्हाड चालवली हे खरं तर दुर्दैवी आहे अत्यंत दुर्दैवी मनाला संताप आणणारे ह्या सगळ्या घटना आहेत म्हणून मला आपल्या समोर हे गोष्टी मांडाव्या लागल्या आम्ही शिक्षण आमच्या पोरांना मिळालं पाहिजे आरक्षण आमच्या पोराला मिळालं पाहिजे त्यांनी चांगलं शिकलं पाहिजे आणि आदर्श भारताचा नागरिक झाला पाहिजे जर शिक्षण विरोधी असेल प्रशासन जर शिक्षण विरोधी असेल तर मग कुणाच्या जीवावर हे सगळं करायचं अत्यंत आरटीई मधून खाजगी शाळा वगळण्याचा हा निर्णय हा भांडवलदारांची घर भरण्याचा आहे आणि आमदारांच्या मंत्र्यांच्या किंवा पुढाऱ्यांच्या जर शैक्षणिक खाजगी संस्था असतील आणि त्यांचं हित जपण्यासाठी जर असा निर्णय घेतला असेल तर अत्यंत म्हणजे निर्दयी सरकार कपाळकरंट सरकार आणि कपाळकरंट प्रशासन आहे ज्यांनी आर टी मध्ये खाजगी शाळा त्या ठिकाणी वगळून त्यांनी विद्यार्थ्यांचं लहान लहान मुलांचं आयुष्य बर्बाद केलंय त्या सगळ्यांचा खर तर समाजकारण असो राजकारण असो किंवा वैयक्तिक त्यांचं मन असो ह्याच्यात त्यांचं भलं होणार नाही किंवा ना होऊ नये असंच त्यांचं मन म्हणत असेल आमचं मन काय म्हणेल मन हे जाऊन ज्या मुलांना यावर्षी ऍडमिशन मिळणार नाही त्या पालकाच्या मनाला जाऊन विचारा काय त्याला वेदना होत असते सरकारच्या या दुर्दैवी निर्णयाचा मी संतोष शिंदे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो धन्यवाद जयजव जय शिवराय या विरोधात लढावं लागेल